दिल्ली स्फोटावरून शिवसेनेचा घणाघात, देश सुरक्षित हातामध्ये नाही, जयश्री शेळके. देशाच्या राजधानीत स्फोट झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. दिल्लीमध्ये घडलेल्या या भीषण स्फोटानंतर देशभरात चिंता आणि संताप व्यक्त केला जात आहे. तब्बल दोन हजार नऊशे किलो स्फोटक आढळल्याच्या घटनेने सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. या घटनेवर प्रतिक्रिया देताना ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी केंद्र सरकारवर जोरदार टीका केली आहे.
तो दिल्लीच्या लाल किल्ला परिसरामध्ये जो काय कारमध्ये स्फोट झाला त्या संदर्भात आता फरीदाबादमधून दोन जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि जवळजवळ दोन हजार नऊशे किलो स्फोटकं जप्त करण्यात आलेली आहे. कसं पाहाल?
देशाची राजधानी जळत आहे. देशाच्या राजधानीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात स्फोट होतो आणि देशाच्या राजधानीत दोन हजार नऊशे किलो स्फोटकं आढळतात. असं असतानाही पंतप्रधान मोदी देशांचे इतर देशांचे दौरे करण्यात व्यस्त आहेत. खरं म्हणजे देश सुरक्षित हातांमध्ये नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे.